नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Alviron Organic या कंपनीच्या माध्यमातून आमचे माढ्याचे Alviron कंपनीचे farmer development officer Sachin Shinde साहेब यांच्या माध्यमातून हा वांग्याचा आणि मिरचीचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर शिंदे साहेबांच्या माध्यमातून डेव्हलप झालेल्या शेतकरी दादांचं मनोगत ऐकूया. नमस्ते शेतकरी दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा आम्हाला.
नमस्कार. माझं नाव रणजित ज्ञानदेव कांबळे, मी राहणार माढातला खुद्द आहे.
खुद्द माढा.
हो.
हा तुमचा जो वांग्याचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्येच तुम्ही एक 10 गुंठे मिरचीचा प्लॉट लावलेला आहे.
हो.
ह्या प्लॉटसाठी जी अल्विरॉनची जी टेक्नॉलॉजी तुम्ही वापरले, तंत्रज्ञान वापरले, ह्या तंत्रज्ञानाचा तुम्हाला काय फायदा झाला?
फायदा म्हणजे बाकीचं कुठलंच औषध मी घेतलेलं नाही आजपर्यंत.
बरं, सुरुवातीच्या टप्प्यामध्ये तुम्ही काय वापरलं ह्याच्यासाठी, फुटव्यासाठी?
Supremo calcium.
हां.
बरं, हे वापरल्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला पिकामध्ये?
बदल म्हणजे झाडांची वाढ भरपूर झाली, पानाची साईज मोठी आहे, फुटवेचे स्पॉट चांगले आहेत.
फुटवेज भरपूर झाले.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज हा 2 महिन्याचा ह्याचा प्लॉट आहे मिरचीचा. या पानाची कॅनोपी काळोखी, फुटव्याची साईज एक नंबर झालेली आहे. ह्याचे दोन स्प्रे झाले म्हणला तुम्ही 10-10 दिवसाच्या अंतराने.
दोन दोन स्प्रे झाले.
आत्ता 2 महिन्याच्या कालावधीमध्ये दोनच स्प्रे फक्त, 4 स्प्रे.
दोन नाही, चार स्प्रे, दोन बाटले हे
आणि त्याच्यानंतर
सुप्रिमोचं 2 आणि कॅल्शियम रिबुस्टरचं 2.
कॅल्शियम दोन,
रिबुस्टर आणि कॅल्शियमचे फ्लावरिंगसाठी 2 स्प्रे.
दोन स्प्रे.
तर ह्या स्प्रेचा तुम्हाला काय फायदा झाला?
स्प्रेमुळे झाडांना फुलकळी भरपूर लागली, मला सेटिंग झाली चांगली.
बरं, आपण बघूया. आणि तुम्ही बोलता बोलता म्हणला की ह्या प्लॉटमध्ये आत्तापर्यंत तुम्ही कोणताही थ्रिप्स माव्यासाठी कीटकनाशकाचा कोणताही स्प्रे घेतलेला नाही.
एकही स्प्रे मी कुठलाही घेतलेला नाही आजपर्यंत.
तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून हा आमचा व्हिडिओ बघणाऱ्या शेतकरी दादांना तुम्हाला कॉल येतील की हा स्प्रे घेतला का नाही, यासाठी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8805069023.
आता आपण पुढं बघूया जरा वांग्याच्या प्लॉटमध्ये. टोटल हा तुमचा वांग्याचा आणि
30 गुंठ्याचा प्लॉट.
मिरचीचा दोन्ही मिळून 30 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर वांग्याच्या प्लॉटमध्ये पण बघा फुटव्याची संख्या, पानाची कॅनोपी, सेटिंग, साईज, मालाची क्वालिटी पण चांगलेली आहे. हे बघू शकता, कोणत्याही प्रकारची कीटक नाशकाच्या फवारणी न घेता सुद्धा वांगे एकदम 100% ऑर्गॅनिक पद्धतीने केलेलं आहे आणि किडलेलं वांगं पण दिसत नाही.
फुटवे संख्या बी चांगली आहे म्हणजे.
ही टेक्नॉलॉजीच कामाला आहे. हे बघा, हे बघू शकता वांगे.
ओके. बरं दादा, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत ह्या प्लॉटला व्हिजिट देत असेल, त्यांचं काय म्हणणं येतं हो?
हो. शेतकऱ्यांच्या म्हणजे मनात भरत नाही आपण जे सांगतो ते.
बरं.
त्यांच्या पद्धतीने शेती चालू आहे पहिल्यापासून. मी आता 2-3 शेतकऱ्यांना सांगितलं वापरा म्हणले, पण म्हणजे घेत नाहीत आपल्या औषध.
म्हणजे विश्वास नाही, पण प्लॉट कसा आलाय, काय आला?
विश्वास पडत नाही. प्लॉट चांगला, एक नंबर प्लॉट आला. काय फवारलं काय बघतात, बाटलीचे फोटो काढून घेऊन जातात, कुठं औषध मिळत तर काय चौकशी करतात.
बरं बरं.
पण ह्यांना कुठेच औषध मिळत नाही, परत माझ्याकडे येतात. मी त्यांना सांगायचा प्रयत्न करतो आहे औषध, पण ते आपला विश्वास ठेवतो.
Okay okay. म्हणजे वापरल्याशिवाय त्यांनी विश्वास ठेवणार नाहीत.
ठेवत नाहीत.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.